त्यामुळे ते काढणार, त्याला आपल्याला काय नाही बोलता येत. कोर्टात
मी बाळासाहेब दखणे, आंतरवाली सराटी. आम्ही परवापासून उपोषणाला आंतरवालीला बसलो असून प्राध्यापक सत्संग मुंडे सर, प्राध्यापक रवींद्र खरात सर, विजय खटके साहेब यांच्या संयोजन समितीच्या अंतर्गत
काय होतं कुठे ते ऍक्सिडेंट आहे.
ॲडव्होकेट ससाने सर पुणे, प्राध्यापक विठ्ठल तळेकर सर मानवत, अशा आम्ही उपोषणाला सगळेजण बसलो असून लाड समाज, संपूर्ण ओबीसी समाज, भटके विमुक्त आपण
फास्ट बोला, एक मिनिटात करायचं.
वेगळे व्हिडिओ असतात ना, वेगळे व्हिडिओ घेत नाही ते.
सर्वांनी या ठिकाणी भेट देऊन आमच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा द्यावा, जेणेकरून शासन आपल्या उपोषणाची दखल घेईल अशी सर्वांना अंतःकरणातून विनंती करतो.
हे आणि हे गाडी काढायची.
जय ओबीसी.